आषाढी एकादशी निमित्त बोरी गावात पंढरीनाथ अध्याय मंडळ व वा वारकरी भजन मंडळ बोळी यांच्या वतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते पत्रकार विजय मोकल यांच्या निवासस्थानी स्मिता मोकल यांनी औक्षण करून दिंडीचे स्वागत केले त्याचप्रमाणे सरपंच नंदिनी म्हात्रे व मोहन म्हात्रे यांच्या निवासस्थानीही दिंडीचे स्वागत करण्यात आले आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी या एकादशीला विशेष महत्व आहे हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्व आहे आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्व आहे संपूर्ण महाराष्ट्रभर भाविक भक्तांनी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली पंढरपूर येथे भाविक भक्तांचा अथांग जनसागर लोटला होता वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसळून वाहत होता तोच उत्साह आणि आनंद बोरी गावात पंढरीनाथ अध्याय मंडळ व वारकरी भजन मंडळ यांच्या वतीने काढलेल्या सोहळ्यात मिळाला या बोरी गावातील लहान तरुण ज्येष्ठ नागरिक तसेच महिला वर्ग यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन मनमुराद आनंद लुटला यावेळी लहानग्या मुलींनी नववारी साडी तसेच मुलांनी विविध प्रकारच्या वेशभूषा करून दिंडीची शोभा वाढविली विठ्ठल मंदिर येथून दिंडीला सुरुवात करण्यात आली बापूजी देवस्थान बोरी तलाव ग्रामपंचायत कार्यालय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमान मंदिर शिंगणवट जरीमरी आई मंदिर हनुमान मंदिर सभागृह मार्गस्थ झाली यावेळी धर्माची म्हात्रे ओंकार नंदकुमार पाटील चंद्रकांत बुवा हबप्प बळीराम बुवा मनोज म्हात्रे ह बाळाजी बुवा मणिराम म्हात्रे मोहन म्हात्रे दत्तात्रेय म्हात्रे प्रमोद म्हात्रे नंदकुमार पाटील कल्याण पाटील रवींद्र म्हात्रे पंढरीनाथ अध्याय मंडळ व वारकरी भजन मंडळ बोडी यांच्यासह सहभागी झाले होते कोकण पुरस्काराने सन्मानित ओमकार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत बुवा बळीराम बुवा भप्प बाळाजी बुवा यांनी विविध प्रकारच्या अभंगातून वातावरण प्रसन्न केले त्यांना मृदुमणी मनोज म्हात्रे यांनी साथ दिली जनोदय करिता विनायक पाटील फेड Thank mm -hmm. you.